स्पीकरला मी परवाच म्हणालो की म्हटलं ज्यांच्या समित्यांची नावं आली ती आपण घोषित करून टाका, ज्यांची आलं नसतील ते आल्यानंतर त्यांचे त्यांची नावं ॲड करा. पण आता राहिले सहा महिने, आचारसंहितेमध्ये दोन तीन महिने जाणार, तर या सगळ्या कालावधीमध्ये मग काम कसं होणार हा खरा प्रश्न आहे.
सर, पक्षनिधीसाठी काँग्रेसने आजपासून डोनेट फॉर नेशन ही योजना सुरू केली आहे. घरोघर जाऊन अ, निधी गोळा केला जाणार आहे. कसं बघताय याकडे?
हे ठीक आहे ना, पक्षाची एक निधीचा विषय नाही, पक्षाशी असलेली बांधिलकी हा त्यातला खरा विषय आहे. त्यामुळे जो पक्षाशी बांधल्या गेलेला आहे, पक्षाची वैचारिक भूमिकेशी जोडलेला आहे, त्या दृष्टीने एक पक्षाशी आपण एक काम, पक्षाचं काम म्हणून हे करतोय, ह्या त्यात त्याच्या पलीकडे पैसे किती दिले किंवा देतोय हा त्यातला विषय तसा महत्त्वाचा नाही आहे.
कुठतरी तिजोरी खाली झालेली आहे म्हणून सगळा
नाही, आज पक्षाला खर्च असतोच ना, कुठल्या राजकीय पक्षाला खर्च नाही. सत्ताधारी पक्षाला जास्त पैसे असतात, विरोधकांना कमी असतात.
काँग्रेसची अनेक वर्षांपासून सत्ता तर होतीच ना.
होते ना, मग काय नाकारत नाही. काँग्रेसच्या सत्तेच्या कालावधीमध्ये काँग्रेसकडे निधी असायचा, लोक द्यायची. आता कदाचित तेवढा निधी मिळत नाही जो आधी मिळायचा.